नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव बेडकिहाळ मार्गावरील चिरमूर भट्टीजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत तीन वर्षाची बालिका जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या अपघातात जैनुब सलमना रसजित बाजा वय तीन वर्ष असे मृत बालिकेचे नाव आहे. बोरगाव येथे इचलकरंजी येथील स्क्रॅप व्यावसायिक संतोष इंगळे यांच्या स्क्रॅप व्यवसायात काम करण्यासाठी उत्तर प्रदेश येथून हे कुटुंब आले होते. मंगळवारी सकाळी साडेबारा वाजता रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या बालिकेला बोरगावहून बेडकिहाळकडे जाणाऱ्या अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या भीषण धडकेत बालिकेच्या डोक्याला गंभीर इजा होऊन ती जागीच ठार झाली. अपघातानंतर घटनास्थळी आई, वडील व नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नंदेश, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर आर तळवार व हवालदार भोजराज कांबळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेहाचे रात्री उशिरा शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी सदलगा पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून मृत बालिकेचे वडील सलमना रसजित बाजा यांनी फिर्याद दिली आहे. पुढील तपास सुरू आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.